Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या मराठी चॅनलमध्ये, भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे स्तन. स्तन म्हणजेच ब्रेस्ट. ब्रेस्ट म्हणजेच काय? हा जी एन एम फर्स्ट इयरला आणि N M third sorry second second इयरचा question. G N M first इयरला आहे तर एन एम सेकंड इयरला आहे. एन एम जे एन एमला पाच मार्क्ससाठी आणि G N M sorry A G N एमला पाच मार्क्ससाठी तर एन एमला पूर्ण पंधरा मार्क्सचा क्वेश्चन आहे हा. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे, खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे चांगलं लक्ष द्या N M G N M आणि आणि याच्यावरती चांगलं लक्ष द्या. आणि प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हँडरायटिंग notes प्रोव्हाइड करा. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आणि जर तुम्हाला आणखी काही याच्या व्यतिरिक्त कुठल्याही नोट्सवरती सॉरी कुठल्याही टॉपिकवरती जर हँडरायटिंग notes हवे असतील तर प्लीज कमेंट करा. तर सुरू करूया व्हिडिओला. स्तन. स्तन म्हणजेच ब्रेस्ट. The जनन इंद्रिय बरोबरच आणखी एक अवयवाचे महत्त्व असते, त्यालाच ॲसेरिस सॉरी ॲसेसरी असे ऑर्गन्स तसेच सेकंडरी ऑर्गन्स असे म्हणतात. तर यालाच काय म्हणतात तर ॲसेसरी ऑर्गन्स आणि तसेच सेकंडरी म्हणजे सेक्स ऑर्गन्स म्हणजेच प्रजोत्पन्नासाठी असलेला एक सहाय्यक अवयव असे म्हटले जाते. तर हा महत्त्वाचा अवयव असून त्यास मॅमरी ग्लँड्स दूध प्र दूध प्रवासी ग्रंथी असे म्हणतात. हे लहानपणी त्वचेने झाकलेले असतात. तर हे लहानपणी कशाने झाकले असते तर त्वचेने झाकलेले असतात व यौवनावस्थेत त्याची वाढ होते, पूर्ण वाढ होते, म्हणजे यौवनावस्थेत त्याची पूर्ण वाढ होते. यामधून दूध येऊ लाग लागतो, याचाच आकार आणखी वाढतो आणि याचा त्याच्यामधून दूध येऊ लागते तर त्याचा आकार हा वाढत वाढत जातो. प्रत्येक स्त्रीच्या या स्तनाचा आकार वेगवेगळा असतो. आता प्रत्येक स्त्रीचा आकार हा स्तनाचा वेगवेगळा असतो. त्यामध्ये चरबीच्या प्रमाणावर अवलंबून असते. आता त्यामध्ये स्त्रीच्या ह्या चरबीवर अवलंबून असते. नेक्स्ट आहे जागा. हा छातीच्या समोर छातीच्या हाडाला दोन्ही बाजूस असतात. हा कसा असतो तर छातीच्या बाजूस सॉरी छातीच्या समोर आणि छातीच्या हाडाला दोन्ही बाजूस असतात. स्टर्नमच्या दोन्ही बाजूला दोन असतात. स्टर्नमच्या दोन्ही बाजूला दोन असतात. आणि स्तनचीच रचना.
स्तनाच्या आतील भागास अनेक लहान लहान थैल्या असतात. आता त्याच्या आतील भागास भागास काय असतात तर अनेक लहान लहान थैल्या असतात, त्यांनाच अल्बिओलस असे म्हणतात. त्यांनाच काय म्हणतात? अल्बिओलस असे म्हणतात. व हे लहान लोब्युल्स गुच्छ मिळून मोठे मोठे गुच्छ तयार होतात. आता हे लहान लहान लोब्युल्स गुच्छ मिळून मोठे मोठे गुच्छ तयार होतात, त्यास लोब्युल्स असे म्हणतात. साधारणपणे पंधरा ते वीस लोब्स एक स्तनामध्ये असतात. आता साधारणपणे पंधरा ते वीस लोब्स हे एका स्तनामध्ये असतात. थैल्याची पातळी दूध निर्माण करणाऱ्या ग्रंथी झाकलेली असतात. आता जी थैली पातळी असते ती दूध ग्रंथी तयार करण्यासाठी ती झाकलेली असते. स्तनांना बराच रक्तपुरवठा होतो. स्तनांना काय होतं तर बराचसा रक्तपुरवठा असतो व त्याच्या भोवती चरबीचे आवरण असते. आणि त्याच्या भोवती कशाचे असते? चरबीचे आवरण असते. बाजूने ते त्वचेने झाकलेले असते आणि बाजूने ते त्वचेने झाकलेली असते. दुधाच्या थैलीत दूध लहान लहान नलिकेकडे वाहते. आता दुधाच्या थैलीत दूध लहान लहान नलिकेकडे वाहते. नलिकांना लॅक्टिफरस डक्ट्स म्हणतात. त्या लहान लहान नलिका एकमेकांना जोडल्या जातात. तर तर काय ते लहान लहान जे नलिका असतात ते एकमेकांना जोडल्या जातात व मोठी डक्ट्स तयार होते आणि त्याच्यामुळूनच ते म मिळून एक मोठी डक्ट्स तयार होते. स्तनाग्र यांच्यामधील मागील भागामध्ये, आता जे स्तना स्तनामधील मागील भाग आहे तो रुंद नलिकेसारखा असतो. जो रु मागचा भाग आहे तो रुंद नलिकेसारखा भाग असतो व त्यास ॲम्प्युला असे म्हणतात. या ॲम्पुलामधून सर्व डक्ट्समधून दूध येऊ लागते. आता या ॲम्पुलमधून सर्व डक्ट्स जे काही दुधाचे डो डक्ट्स असतील त्या डक्ट्समधून दूध येऊ लागते, साठवलेले जात साठवलेले जाते. ॲम्पुलामधून मधून पुन्हा पुन्हा लहान लहान नलिका निघतात. आता ॲम्पुलमधून पुन्हा पुन्हा म्हणजे बार बार पुन्हा पुन्हा लहान लहान नलिका निघतात व त्याचे तोंड उघडते आणि त्याचे तोंड उघडते. वस्तान सॉरी स्तनागतीवर विशिष्ट प्रकारचे स्नायू असतात, त्यांना स्फिंक्टर मसल्स म्हणतात आणि त्यांनाच काय म्हणतात? स्फिंक्टर मसल्स असे म्हणतात. हे आव हे आवश्यकतेनुसार फैलतात. आता हे काय होते तर आवश्यकतेनुसार ते स्फिंक्टर फैलतात व दुधावर नियंत्रण राहते. याच्यामुळे दुधावर नियंत्रण राहते. स्तनाग्र हा स्तनाच्या समोर मध्यभागी उंचावलेला भाग होय. स्तनाग्र काय आहे तर हा स्तनाच्या मध्यभागी उंचावलेला एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्या याच त्याच्या यांच्या आपसात, आता त्यांच्या आणि यांचा आपस काही भाग कड गडद रंगाचा असतो, त्याच्यापेक्षा याचा रंग वेगवेगळा असतो. आता काही भाग गडद असतो तर काही भाग याच्यापेक्षा गडद असतो. यालाच अरि ॲरिओलाय असे म्हणतात. यालाच ॲरिओलाय असे म्हणतात. व भाग ताणल्या जाणाऱ्या, आता जो भाग ताणल्या जाणाऱ्या पेशींना, जी काही पेशी आहेत त्यांना तयार झालेला असतो व हे स्फिंक्टर प्रम प्रमाणे कार्य करतात. तर हे स्फिंक्टरप्रमाणे कार्य करतात व दुधाच्या नियंत्रणावर प्रभाव टाकताना यांच्यावरील भाग थोडा चपटा असतो. आता दुधाच्यावर नियंत्रण ठेवताना याच्यावर भाग कसा असतो तर चपटा असतो. याच्या चारी बाजूने निब्रन्सियास ग्रंथी असतात. याच्या याच्या चारी बाजूने काय असतात तर निब्यान्सियास ग्रंथी असतात व यामधून एक लेक तेलकट पदार्थ स्त्रावतो. आता याच्यामधूनच एक तेलकट पदार्थ स्त्रावतो. नेक्स्ट आहे स्तनाची वाढ व दूध येणे. स्तनाची वाढ व दूध येणे हा तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट आहे, I am P. यात लॅक्टोजेनिक गुण असणारे पिट्युटरी ग्रोथ. आता स्तनाची वाढमध्ये काय होतं तर लॅक्टोजेनिक गुण असणारे पिट्युटरी ग्रोथ जे हार्मोन्स कारणीभूत असतात. हा हार्मोन्स इंट्रोजन व प्रोजेक्ट्रॉनमध्ये मिसळतो. तर हा हार्मोन्स कशामध्ये मिसळतो? इंट्रोजन व प्रोजेक्ट्रॉनमध्ये मिसळतो व त्यामुळे दुधाच्या थैलीत व नलिकेची वाढ होते. आता यामुळे दुधाच्या थैलीत व नलिकेची मध्ये वाढ होते. स्त्री गर्भवती असते पर्यंत स्नायूतून दूध येत नाही. आता ज्यावेळेस स्त्री गर्भवती असते त्या स्नायूमधून दूध येत नाही. कारण गर्भावस्थेत ओव्हरी व प्लॅसेंटा इंट्रोजन व प्रोजेक्ट्रॉन स्त्रावतात. आता गर्भवती असताना काय होतं तर गर्भावस्थेत ओव्हरी व प्लॅसेंटा हे इंट्रोजन व प्रोजेक्ट्रॉन स्त्रावतात. इंट्रोजनचे प्रमाण जास्त असल्याने पिट्युटरी ग्रोथ हार्मोन्सचे कार्य सुरू करू शकत नाही. आता इंट्रोजनचे प्रमाण जास्त प्रमाण असल्याने पिट्युटरी ग्रोथ हार्मोन्सचे कार्य सुरू करू शकत नाही. प्रस्तुती होते तेव्हा इंट्रोजनचे प्रमाण कमी झाल्यावर, आता प्रस्तुती होते, डिलिव्हरी झाल्यानंतर इंट्रोजनचे प्रमाण कमी झाल्यानंतर पिट्युटरी ग्रंथीचा समोरचा जो भाग आहे तो कार्य करू लागतो व प्रोलॅक्टिन नावाचा एक रस तो निघतो. जेव्हा स्तन रिकामे डो रिकामे होण्याची क्रिया चालू असते तेव्हा ऑक्सिटोसिन नावाचा पदार्थ यावर कार्य करतो. मूल चोखत असताना जास्त प्रमाणात दूध निघते व व हे नर्स मस्क्युलर मस्क्युलर रिफ्लेक्शन रिफ्लेक्शनमुळे किंवा न्यूरो हार्मोन्समुळे होते.
तर अशा प्रकारे दूध येण्याची क्रिया. नेक्स्ट आहे त्याची कार्य. स्तनाचे कार्य काय काय, तर ते खालीलप्रमाणे पाहू. मूल बाहेरील अन्न पदार्थ घेईपर्यंत अन्न पुरवते. आता जे डिलिव्हरी झाल्यानंतर मूल बाहेरील अन्न जोपर्यंत घेऊ शकत नाही तोपर्यंतही मूल मुलाला दूध पुरवण्याची प्रक्रिया ही पुरवते करते. नेक्स्ट आहे प्रतिकारशक्ती वाढवणे. बाळाची प्रतिकारशक्ती वाढते. तर अशा प्रकारचे दुधाचे कार्य, रचना आणि कार्य. तर स्तनाचे कशा प्रकारे वाढ होते हे पाच प्रमा पाच मार्क्ससाठी. स्तनाग्र म्हणजेच काय आणि नेक्स्ट आहे स्तन म्हणजेच ब्रेस्ट. अशा प्रकारचा आपला पंधरा मार्कचा क्वेश्चन या ठिकाणी संपलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये याच्यावरती काही शॉर्ट क्वेश्चन आहे ते आपण सॉल्व करून घेऊया. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.